या विमानतळ बाधित 7 गावामध्ये या शेतकऱ्यांची मनाची खूप हलचल निर्माण झाली. महात्मा गांधीजींना एक प्रश्न विचारण्यात आलेला होता की तुम्हाला देव भेटला तर कोणता देव भेटावा आणि कोणता देव भेटण्यासाठी तुम्हाला आवडेल? तेव्हा त्यांनी सांगितलं तुम्हाला दरिद्री नारायण हा देव भेटावा आणि त्याला भेटायला मला आवडेल. पुढचा प्रश्न विचारला असं का? तेव्हा त्यांनी सांगितलं का दरिद्री नारायण गरिबांचं नेतृत्व करतो, म्हणून हे जे सामान्य लोक आहेत तुमच्यापर्यंत येऊ शकत नाहीत, पोचू शकत नाहीत. या 7 गावच्या पीडित लोकांचं, बाधित लोकांचं नेतृत्व आम्ही 4-6 लोक करतो, त्याच्यामध्ये मी आहे. आणि जे सक्षम आहेत, बोलू शकतात, दुःख मांडू शकतात, त्या लोकांचं नेतृत्व आम्ही करत नाही. म्हणजे गरीब आहेत, सामान्य आहेत, आपल्या शेतीवर उपजीविका करतात, पोटापाण्याचा प्रश्न त्याच्यावर आहे, रोजीरोटीचा प्रश्न आहे. आणि हा प्रश्न आम्ही ओरडून इथे सांगत आहोत. 7,000 एकर जमीन त्याच्यात जाणार, 850 घरं आहेत, 1300 घरं बाधित म्हणजे त्यांना झळ पोचणारे आहेत. आणि या लोकांनी जायचं कुठे, खायचं काय, अनेक प्रकारचे प्रश्न हा वाचून आमच्या समोर आहेत. आणि हा टाहो आम्ही शासनापर्यंत पोहोचवत आहोत. अनेक प्रकारचे आंदोलनं, उपोषणं आम्ही केलेले आहेत. तालुक्याच्या अनेक लोकांना आम्ही हे सगळं जाणलं आणि आम्हाला आत्तापर्यंत आधार देत आले. म्हणून एवढीच विनंती त्यांना आहे, जसा आमचा हात आतापर्यंत आमदार साहेबांनी धरलेला आहे, आपण एका सत्तेच्या पक्षात जाणार आहोत तेव्हा या लोकांची समस्या आमची तिथपर्यंत मांडा. आपल्या सगळ्यांना गंमत वाटते की हे विमानतळ झाल्यानंतर विकास होईल. मी 2-3 विमानतळ आम्ही पाहून आलो. हे नवी मुंबईचं विमानतळ पाहिलं, कसला विकास झाला तिथे आजूबाजूला. शिर्डीचं विमानतळ पाहिलं, कसला विकास झाला आजूबाजूला. <clears throat> 300 एकर जमीन घेतल्यानंतर 1300 झाली, 7,000 एकर आहे. आम्ही जात्यात आहोत, पण आपण सुखात आहात. आपल्या सगळ्यांना ही समस्या भेडसावणार आहे. इथे पाहिलं, अनेक तज्ज्ञांचा आम्ही मुलाखती घेतल्या, अभ्यास केला. तांत्रिक समस्या इथे 1000 प्रकारच्या आहेत, 19 प्रकारच्या टेकड्या, हे वातावरण, 9 महिने हवा पश्चिमेकडून पूर्वेकडे वाहते, 90% तिचं दाब प्रमाण. 3 महिने हवा पूर्वेकडून पश्चिमेकडे जाते, 45% फक्त दाब प्रमाण. आणि अशा ठिकाणी जागतिक विमानतळाचे निकष पाहिले तर बसत नाहीत. खूप अभ्यास याच्यावरती आम्ही केलेला आहे. <clears throat> माननीय आमदार साहेब मुख्यमंत्र्यांच्या समोर या निमित्ताने हा प्रश्न निश्चितपणे मांडतील. आपण कृपया आग्रह धरू नका. जिथे रिकामी जागा आहे, 7,000 एकर जमिनी पूर्ण बागायती आहे, 3-3 पिकं एक वर्षात घेतात लोक, जवळ बाजारपेठ आहे, शिक्षणाच्या सुविधा आहेत, माहेरघर पुणे जवळ आहे, अशा ठिकाणी हे सगळं सोडायचं आणि दुसऱ्या ठिकाणी जायचं.
पुनर्वसन हा नरक आहे, लोकांना सोसणं शक्य नाही. नुसते मोजणी आली म्हणून आमचे वामन तात्या प्राण सोडून गेले. विमानतळ आले म्हणून आमचे शंकर दौलता मेमाने <clears throat> विष प्राशन करून आत्महत्या केली. खूप समस्या आहेत. ठीक आहे, आमदार साहेबांच्या बरोबर आम्ही आतापर्यंत आहोत. आमदार साहेब आमच्या बरोबर आहेत. सात गावचे लोक शेवटपर्यंत आमदार साहेबांच्या बरोबर आम्ही निश्चितपणे राहणार आहोत. <clears throat> फक्त एवढीच विनंती राहील की आमची फरफट होऊ नये, आगीतून उठून फुफुट्यात पडू नये, अशी स्थिती आम्हा शेतकऱ्यांची होऊ नये म्हणून हा प्रश्न आपण सोडवावा. जिथे रिकामी जागा आहे अशा ठिकाणी निश्चितपणे हा प्रकल्प न्यावा आणि या सात गावच्या लोकांना आपण न्याय द्यावा, हीच समस्या आपल्यासमोर मांडतो. आणि वेळेची खूपच कमतरता आहे पाठीमागून.